तर नमस्कार मंडळी, मी कार्तिक माळके तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आता चाललंय सकाळी आता कामाक. वाजले आहेत आता नऊ. आज जरा उशीर झालो. चला तर आता जाऊया कामाक. घ्या, मी येतोय. आता आम्ही बघा कामात दिलोय. आता हे बघा बिला लावता.
कणकवली, हम्म,
हम्म.
नरडवे.
खडे जात मार्केट कनेडी.
हा, सुकावाडीलो बघ. पडवे पण हा. कनेडी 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 आंब्रड.
आमरड, कनेरी, सुकळवाड सगळा द्यायला मिक्सच आहात. मंडळी, आजचा मार्केट आमचा कनेडी. कनेडी आणि काय अरे नरडवे बिरडवे आला.
नरडवे परत आमरड बी आहे.
आमरड पण हा, सगळा मिक्स आज. चला तर आम्ही आता चाललो आता हायवेवर आम्ही. हा. बघू शकता.
गोवा मुंबई हायवे.
मुंबई गोवा हायवे.
उलटा गोवा मुंबई.
गोवा मुंबई हायवे. हा. तर मंडळी, व्हायले मधले आता कॉल देऊन झालेले आहेत. आता आम्ही चाललो कणकवली आणि कनेडी. पुढे काय नरडवे आणि काका काय घात.
नरड्यावर पाय देतो.
तर मंडळी, ह्यो असा आपलो मुंबई गोवा हायवे तुम्ही बघू शकतास. आज उशीरच झालो जास्त, पण एवढ्यात आम्ही असतो तरी पुढे. आमचे ड्रायव्हर बघा, हेवी हेवी ड्रायव्हर, एकदम एक्सपिरियन्स ड्रायव्हर. एवढ्यात आम्ही असतो अर्ध्या म्हणजे कनेडीच्या अर्ध्या रोडवर असतो. आज जरा उशीर झालो, त्यामुळे जरा आज लेट होईत.
चला.
तर निघतेच आपण आता कणकवलीत एंटर केलो. आता हैसून ब्रिजच्या खालून जा जातलो आता हेका. पहिली दोन हात बिला ती दिलो का मग डायरेक्ट कनेडी.
ये है कणकवली,
कणकवली रेल्वे स्टेशन.
ये है आम जिंदगी और ये है मेंटॉक जिंदगी.
हे बघा.
और उसके बाजू में है साय का मासे. ओ साई मासे.
आहे मासे.
मळये मळये मासे मळये.
माळये. मंडळीनो, कणकवलीतले आता कॉल झालेले आहेत. आता आम्ही चाललो कनेडीक.
फिराक फिराक चाललो आता फिराक.
चला तर मग हा फिराक चाललेले काय. बघा.
तर आपण आता कनेडी बाजारपेठेत पोचलो म्हणजे तुम्ही बघू शकता आज काय गर्दी नाही, कारण रविवारची गर्दी असते बाजारामुळे. म्हणजे मागच्या टायमाक बाजारात गेलो त्यामुळे जाम गर्दी होती.
किराणा पान
कनेडीतले कॉल घेऊन झालेले असत आणि आता आम्ही चाललो, आता आम्ही चाललो काय रे
नरडवे
नरडवे आणि काय ह्या दिगवळे काय दिगवळे तसे असत काय काय खरंच राहत नाही नो बाबा.
ठीक आहे.
अरे आज चान्स होतो वन फोर लाव काय लावूया.
ड्रायव्हर रस्ता विचार काय म्हणतात ते बघ. हा कोणी ओळखीचे कोण नाही.
डिस्काउंट नाही द्यायचे
ओ
बाबा पुता करून व्हायचं.
अब मैंने जगह चेंज की.
महिन्या वो विंडो साईड लेली आहे.
बाजू में झोपेगा तो जीजा ये भी चाट पटरी मारेगा.
अब मैं झोपूंगा और इनको भी झोपने दूंगा.
तर मंडळींनो आता कनेडी बेनेडी सगळं झालेला. आता आम्ही चाललो परत आता कणकवले.
कणकवली
कणकवलेचे पैसे घेऊचे त्याकाचे ते घेतलो काय मग डायरेक्ट कडे सुकळवाड.
आंबरड सुकळवाड कणकवली सुकळवाड.
हा सॉरी आमरडा परत ना, आमरडला जाऊचा परत आमरड.
विचारात ते तर काय सांगला रंगला बिंगला
कोणीच्या दुकाना पण
नाही त्या सांगितलं होतं समरी काढून ठेवतले तशी म्हणून ते कशा सांगितलं. <laughs> दिमाग खाने को
इलाव कणकवलीत
पड़ा है और बस स्टॉप मिलता तो खाने को बैठता था.
ओतल गाव को धावले का?
आमरडा जाऊचा ना, थंयसून थंयसूनच जाऊ काय कारण हा.
अ,
का परपंच काटूया बरं झोपाच्या अगोदर गावात हो तेल पसंत शेवया.
हे कशी गाडी आहे? झाडे लावा झाडे जगवा.
तीन बजे गया तो बोलते झोपने का टाइम हो गया.
काय हो ह्या गाडीत काय
या या यस
हा?
यस यस
काय कसलो गॅस?
गॅस
तरी असता
पण गॅस असता,
गॅस गॅस याचो बंद करून ठेका नाही तर
पण आता उघडं ठेवतो काय
मग
इमर्जन्सी.
सिलेंडर असेच उघडे असतात.
वो ऐसा नहीं है, ऐसा कुछ तरी गड़बड़ है, कुछ तो गडबड है रमा, कुछ तो गडबड है.
दुसरो गॅस असतो. अडसून जाणाऱ्यांका धरणत ना, तडेच्यांकाच धरतो.
भूतच येणार यांका धर आपण अडे नाही आहे तर भूतच घेता समजणार त्यांना मग.
हे बघ डाकू, एस टी डेपोचे डाकू.
गड नदी गड नदी गड नदी.
तडेची बघतीत ती.
तर मंडळी आता ह्या तडेची ऑर्डर देऊन झाले. तडेची दुकानं काय उघडायची नाही एवढ्यात, त्यामुळे जरा झोपतो. जुगाड बघा काय केलं. हे बघा फाटके फुटके फाडलं आणि झोपतो. तर मंडळी नो आता सगळं आपरेट बिपरेट झालेलं आता मार्केट. आता मी जातो घराक. घराक म्हणजे मधलं आता भजेवाला ते
पडव्यातलो पडव्यातलो एक
दोघांनी चंद्रभागा आणि इंद्रभागा.
पडव्यातलो एका चंद हेचो आपलं पडव्यातलो आणि सुकवाडीतलो कॉल हा. त्याच्यानंतर मग आम्ही जातलो ऑफिसमध्ये. मग काय करतलो, मग टेम्पो बिम्पो भरतलो. टेम्पो भरून झालो काय मग आम्ही जातलो घराक. ह्यो जातलो वरातीक, मी जातले घराक. हो. आता काय लग्नाक जावंक गावला नाही, त्यामुळे उदास हा. जावचो आता त्याका लग्नाक. रात्री नाचता येतो हळदीसून.
अरे मस्त झोपलो.
बरे झोपलो मस्त गाडी घेत.
नाही झोपा.
आमका ठेवल्या जागे आमका झोपलो. इकडे येतो.
आम्ही लोक कसालात एका घराकडून फोन येतात तरी वरात लागली हा आणि एका ब्लॉग म्हणून जाऊचो हा, पण जाऊक नाही भेटणार.
सहासष्ट.
मंडळी हे बघा आता जिले घराकडे आणि आता चाय बी पिलंय, बाई जरा हातपाय धुतलंय, हातपाय धुतलंय, चाय बी पिलंय. हे बघा हाऊस काय खाता बघा, बंगाली खाजा.
मंगारी खाला का ते आंब्याच्या सायकलाचा मग चांगला लागतं या बया.
काय बोलतो? This is my father. हे आपली आजी, टोपण नाव is is Mandabai. हाय कर हाय. हाय. हे टी व्ही बघण्यात दंग आहे सगळे. बघ.
रोज रोज आजी काय दाखवतो तीच तीच.
मग बाबा म्हणते चाय पिता
जुलबी खाऊ का या मंडळी, जुलबी होई तर.
जुलबी काय खातात.
बाबाक दिलं गेलं माझ्या वाट्याचा. बाबा लागलो बघू.
दिलंय ना त्यांका मगाशी मी.
दिलं रे आता माझ्या वाट्याचा दिलं.
नमस्कार मंडळी, तर आता आम्ही जेवक घेतोय बघा.
ही माझी आजी गाडी घालता.
जेव काढला ना आवशीन, आता मी जेवतलो बघा. म्हणजे हाऊस खतरनाक दिसत ना, कसे दिसतं ते सांगा कमेंट मध्ये.
थंडी लागता बाबा.
हे का हे बघा, ह्या काय वेगळाच पात्र आहे बघा.
काय रे,
हे बघा वेगळाच पात्र आहे. मंदाबाई आहे ती आमची बघा.
शंभर रुपये शंभर रुपयात भुतूर.
शंभर रुपये त्याच्या तर पाठी येते मोबाईलाच्या. हे बा मामा काय जेवतो बा. चला तर मंडळी जेव का का चपाती भात मेथीची भाजी आणि ह्या काय गे डाळ, तिखट डाळ. तर आता आपण जाऊया. चला तर मंडळी मी आता जाते झोपाक, तुम्ही पण झोपा. आहे बघा आमचा माजूर, माजूर पण चालला आमचा झोपाक. बाय कर, बाय कर, गुड नाईट कर त्यांका, गुड नाईट, गुड नाईट. बघा पाऊस टी व्ही बघताय बघा. बघा चला तर मी तर चाललंय झोपाक, तुम्ही पण झोपा, गुड नाईट, भेटाय उद्या.